नमस्कार मित्रांनो, मी संभाजी जाधव, डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत करतो. आजचा हा जो मेसेज मी तुमच्यासाठी पाठवत आहे, तर तो ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी मे महिन्यामध्ये पानगळ करून आपल्या बागेला पहिलं पाणी दिलेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा मेसेज आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी मे महिन्यामध्ये पानगळ करून पहिलं पाणी दिलेलं आहे, त्यानंतर एक आता पंचवीस तीस दिवसाचा कालावधी झालेला आहे. मे आता जून महिना लागलेला आहे, परंतु त्यांच्या बागेमध्ये कळी न निघता शूट किंवा तगारी आपण ज्याला म्हणतो जे जास्त प्रमाणात निघत आहे, त्याचे कारणे काय आहेत हे आपण बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आपण बागेमध्ये बाग हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर जे कामे करायला पाहिजे ते कामे करत नाही आणि बाग डिपोलेशन केल्याच्या नंतर किंवा पानगळ केल्याच्या नंतर शेंडा येतो किंवा तगार येते असं आपण म्हणतो, कारण त्याला अनेक कारणं असतात मित्रांनो. ज्यावेळेस आपली बाग हार्वेस्टिंग होते त्यावेळेस आपल्याला बागेमध्ये रेस्ट पिरियडमध्ये बागेला बागेची काळजी घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस बागेवर फळे फुले नसतात मित्रांनो, त्यावेळेस झाड आपलं संगोपन करत असतं, त्यावेळेस आपलं अन्नद्रव्य तयार करून आपल्याला स्वतःला सशक्त बनवत असतं मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपली बाग जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी होत आहे मित्रांनो. या ठिकाणी परिपक्वतेकडे आपली बाग चाललेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीत बाग आहे. तर तुम्हाला बाग कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजच्या आपण मेन विषयावर फोकस करू. तर मित्रांनो, आपला मेन विषय आज आहे, ज्या आपल्या शेतकरी बांधवांनी मे महिन्यामध्ये पाणी फोडलेलं आहे तर त्या शेतकरी बांधवांना वीस पंचवीस दिवसाचा कालावधी उलटूनही फुलकळी दिसत नाही आहे, तगारीचं प्रमाण जास्त दिसत आहे. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी मी एकच सांगेन का रेस्ट पिरियडमध्ये जे आपण बागेकडे दुर्लक्ष केलेलं आहे तर त्याचे परिणाम आपल्याला आज दिसत आहे मित्रांनो. तर रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही जे कामे करायला पाहिजे नव्हती तर केलेले नाही आहेत, परंतु चला आता ती वेळ निघून गेलेली आहे. तर आता मित्रांनो, आता काय केले पाहिजे? तर मित्रांनो, आता सध्या आपल्या बागा झाडामध्ये फॉस्फरस लेवल कशी वाढेल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी आपण काय कर केलं पाहिजे मित्रांनो, आपल्या बागेची, आपल्या प्लॅन्टची, आपल्या झाडाची व्हाईट रूट चांगल्या पद्धतीने चालू आहे की नाही हे सर्वात प्रथम पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण ज्या बाजारामध्ये चांगल्या कंपनीचं जे फॉस्फरसयुक्त जे खतं येतात त्या ग्रेडचा वापर केला पाहिजे. तर त्यामध्ये आपण साठ वीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस हे ज्या ग्रेड आहेत किंवा झिरो बावन्न चौतीस ह्या चांगल्या कंपनीच्या घेऊन, आता साठ वीस आणि एकोणपन्नास बत्तीसचे रिझल्ट फार छान आहेत मित्रांनो. I C L कंपनीचे ग्रेड येत असतात ह्या. तर मित्रांनो, हे आपल्या झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढवण्याचं काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर तगारी जास्त वाटत असेल तर आपल्याला सोळा मायक्रोन्यूटनपैकी एक मायक्रोन्यूटन मॉलिमडेम हे जा हा जो घटक येतो या घटकाचे जे दोन स्प्रे घ्यायचे आहेत मित्रांनो सहा ते सात दिवसाच्या अंतराने. त्या ठिकाणी एवढ्या उपाययोजना केल्याच्यानंतर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने शेंडा थांबवण्यासाठी मदत होईल. आणि एखादा अर्ध्या वेळेस शेंडा काढला तरी चालेल, परंतु कमी प्रमाणात असेल तर ह्या उपाययोजना करून आपल्याला शेंडा थांबवता येईल, फुलकळीकडे झाडाला डायव्हर्ट करता येईल. त्याच्यानंतर आपल्या झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढवल्याच्या नंतर पाणी देखील आपण जास्त देतो आहे की कमी देतो आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे मित्रांनो. काय झालं मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये अतिशय कडक हाय टेम्परेचर या ठिकाणी दिसत आहे. एवढं टेम्परेचर कधीही दिसलं नाही मित्रांनो, परंतु ह्या वर्षी अतिशय जास्त प्रमाणामध्ये टेम्परेचर दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे आपलं जे झाड असतं हाय टेम्परेचरला काम करणं बंद करत असतं मित्रांनो. म्हणून आपण आता ज्या स्थितीमध्ये आपली बाग आहे त्या स्थितीमध्ये आपण या ठिकाणी तिला व्यवस्थितरित्या मॅनेज करणं हे आपलं काम आहे मित्रांनो. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, जास्त टेम्परेचरमुळे आपली बाग ह्या टेम्परेचरमध्ये काम करणार नाही आहेत. यासाठी आपण थोडासा तिला वेळ दिला पाहिजे. गडबडून जाऊ नका की बागेमध्ये शेंडाच दिसत आहे किंवा तगारी दिसत आहे, फुलधारणा किंवा फळधारणा होत नाही आहे. त्यासाठी आपण तिला थोडासा वेळ द्या मित्रांनो, कारण का या हाय टेम्परेचरमध्ये आपली बाग कुठल्याही प्रकारचं काम करणार नाही आहे. त्यासाठी एखादा पाऊस होणं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता शेंडा थांबवण्यासाठी जर मी तुम्हाला ज्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्या उपाययोजना बागेमध्ये करा. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, आपल्या शेंडा थांबवण्यासाठी आपल्या झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढवणं अतिशय गरजेचं आहे. शेंडा त्यासाठी आपण कुठल्या ग्रेड वापरल्या पाहिजे, तर त्यासाठी आपण साठ वीस किंवा एकोणपन्नास बत्तीस किंवा झिरो बावन्न चौतीस ह्या चांगल्या कंपनीच्या ज्या ग्रेड आहेत त्या घ्या आणि आपल्या झाडामध्ये फॉस्फरस लेवल वाढवा, तर आपल्याला शेंडा थांबवण्यासाठी मदत होईल. आणि जे मी वरून दोन मॉलिब्डेनमचे दोन स्प्रे आठ दिवसाच्या अंतराने सांगितलेले आहेत त्याचा देखील उपयोग करा. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शेंडा थांबवण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, झाड नवीन शेंडा किंवा तगारी कशासाठी तयार करत असतं? तर जे आपल्या काडीमध्ये पर्याप्त स्टोरेज पाहिजे, पर्याप्त कार्बोहायड्रेट पाहिजे फळं आणि फुलं देण्यासाठी, ते आपल्या काडीमध्ये नाही आहे. त्यामुळे तगारी किंवा शेंडा हा जो नवीन शूट निघत असतो आपल्या प्रकाश संश्लेषणामार्फत कार्बोहायड्रेट तयार करून नवीन फुलं आणि फळे काढण्यासाठी तगारी निघत असते मित्रांनो. तगारीचं निघण्याचं कारणच ते आहे मित्रांनो, आपल्या झाडामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण नसल्यामुळे शेंडा निघतो. शेंडा निघ निघून तो नवीन कार्बोहायड्रेट तयार करील यासाठी शेंडा देत असतं. म्हणून मित्रांनो स्टोरेज काळामध्ये आपण काम करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो या उपाययोजना करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतील. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपला चॅनल अजून सबस्क्राईब जर केलेला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांनाही शेअर करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ नवीन नवीन जो व्हिडिओ मी पाठवतो त्याची माहिती आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल. आशा करतो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व्यवस्थितरित्या बागा सक्सेस होतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.